जावयाला मारल्याचा जाब विचारणाऱ्या सासऱ्यावर प्राणघातक हल्ला झालाय. सासू सासरे आणि नातेवाईकांवर तलवारीनं हल्ला करण्यात आला. dombivali आगासन परिसरातली ही घटना आहे. तुफान दगडफेकीत अनेक जण जखमी झालेत. वाहनांचं सुद्धा मोठं नुकसान झालं.
गावातल्या वादात बाहेरच्या त्यांच्या नातेवाईकांनी येऊन पण हात उचललाय, मारहाण केली, दांडकांनी मारहाण केली. तर मग आम्ही सदर त्या नातेवाईकांना त्याच्या जे बाहेरच्या आगासन गावातले त्याच्या मामाचे होते त्यांना विचारणा करण्याला गेलो की तुम्ही गावातल्या लोकांच्या वादात तुम्ही कशाला मध्ये जाता. त्यांनी आमचा काही नाही ऐकता आमच्यावर डायरेक्ट अटॅक केला, जीव घेणे हल्ला केला, तलवारीने, दांडकाने, दगड, गाड्यांवर दगडफेक केली. तलवारीचे पण माझ्या वडिलांच्या डोक्यात वार आहे. त्याच्या व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओमध्ये दिसतो कापण्याचा प्रयत्न करत. पोलिसांनी आमच्या मागणीला हे करावं आणि त्यांचे गंभीर गुन्हा दाखल करावा.
प्रतिनिधी योगेश गोडे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून तपशील घेऊया. योगेश, या सगळ्या प्रकारादरम्यान जे जखमी आहेत त्यांच्या प्रकृतीचे काय तपशील आणि दुसरं म्हणजे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे का?
नक्कीच रिद्धी, या संपूर्ण प्रकरणात जावयाला का मारलं याचा जाब विचारायला गेलेल्या सासू सासरे आणि त्यांच्या नातेवाईकांना हे तुफान मारहाण केलेले आहे, तलवारीने त्यांच्यावर हल्ला केलेला आहे, दगडफेक देखील केलेली आहे.
हम्म
या दगडफेकीमध्ये अनेक गाड्यांचे नुकसान देखील झालेले आहे. दिवा परिसरातील आगासन या ठिकाणी आगासन आणि त्याच ठिकाणी राहणाऱ्या एका जावयाच्या घराच्या शेजारी पाण्याची पाईपलाईनचं काम सुरू होतं आणि पाईपलाईनचं काम सुरू असताना हा वाद झालेला होता.
हम्म
हा वाद मोठ्या प्रमाणात हाणामारीवर उतरलेला आहे. ही हाणामारी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली का त्यांना लाठी, दांडके आणि दगडांनी मारहाण केलेली होती.
हम्म हम्म
याच्या जावयाला मारहाण झाली म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी सासू सासरे आणि त्यांचे नातेवाईक हे दुसऱ्या गावातील म्हणजे आगासन गावातील नातेवाईकांना विचारण्यासाठी गेले होते.
हम्म
मात्र त्या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारे त्यांची काय विचारतात, कशासाठी आलेत हे लक्षात न घेता त्यांनी त्यांच्यावर चाकू, दांडके, तलवारीने हल्ला करायला सुरुवात केली.
हम्म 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 हम्म
त्याचबरोबर त्यांच्या गाड्यांवर देखील दगडफेक करायला सुरुवात केली. या संपूर्ण प्रकरणात सासू आणि सासरे हे दोघेजण खूप मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत.
जी अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे पोलीस या सगळ्या प्रकरणाची आता कशी दखल घेतात हे पाहावं लागेल.
सासऱ्याच्या
धन्यवाद योगेश दिलेल्या माहितीसाठी.